नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 5/7/2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा 2x3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. त्यानंतर आठवा एक विजेता हा काच शेगडी 3 बर्नल यासाठी राहील. त्यानंतर नवव्या क्रमांकावर शेगडी सिंगल यासाठी एकूण 2 ग्राहक विजेते होतील आणि 10व्या क्रमांकावर कॅटलसाठी 4 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 5 जुलै 2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 10व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 14 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत पूजाताई कोडापे यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा लोखंडी ऑफिस कपाटसाठी राहील. त्याला पूर्ण मिक्स करू द्या. आणि जेव्हा चिठ्ठी काढाल तेव्हा समोर बघून काढा.
दीप्ती हनुमान ठावरी, रत्नमाला चौक, वरोरा, 29,791 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत लोखंडी ऑफिस कपाटसाठी. जोरदार टाळ्या यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. माही मेश्राम, कानडा, 29,768 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. पलक देशकर, समता चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, 26,570 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. योगेश गायकवाड, राजूर इजारा, 28,729 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. राकेश सोयाम, गिलबिली, चंद्रपूर, 26,678 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. यानंतर सहावा विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील.
सुभाष पंढरी नागोसे, सुभाषनगर पांढरकवडा, 29,470 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कॉम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा रोलिंग चेअरसाठी राहील. पराग भास्कर चामाटे, कानडा, 29,776 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत रोलिंग चेअरसाठी. यानंतर आठवा विजेता हा शेगडी काच 3 बर्नलसाठी राहील. भैयाजी लटारी गिरटकर, खरवड, 29,665 ग्राहक क्रमांक आहे. शेगडी काच 3 बर्नलवाली, त्यासाठी हे विजेते आहेत. यानंतर नवव्या क्रमांकावर शेगडी सिंगल, यासाठी एकूण 2 ग्राहक विजेते होते. सिंगल शेगडी. श्रीराम झाडे, भाल्लर, 29,282 ग्राहक क्रमांक आहे. सिंगल शेगडीसाठी पहिले विजेते. वैशाली धाबेकर, वरोरा, 28,613 ग्राहक क्रमांक आहे.
हे विजेते आहेत सिंगल शेगडीसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. अब बजाओ. यानंतर 10व्या क्रमांकावर कॅटलसाठी चार ग्राहक विजेते होतील. पवन गेडाम, नवरगाव, 29,955 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी पहिले विजेते. ललिता शालिक दडांजे, टाकळखेडा, 29,021 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. मिनल उत्तम डाखरे, केगाव, 29,569 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी तिसऱ्या क्रमांकाचे विजेते. बरोबर आहे? शेवटचे विजेते किरण कनाके, आवाळपूर, 29,857 ग्राहक क्रमांक आहे. कॅटलसाठी चौथ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. या. अशा प्रकारे आज दिनांक 5/7/2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील 10व्या आठवड्यामध्ये एकूण 14 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवार पर्व 11/2 मधील आहे. रविवारच्या ड्रॉशी आणि बुधवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी. खास करून पूजाताई कोडापेसाठी टाळ्या होऊ द्या. चंद्रपूरहून ड्रॉ करण्यासाठी आलेले.